शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, तुम्हाला कळालंच आहे की आजचा व्हिडिओ कापूस पिकाचा आहे आणि कापूस पिकामध्ये पाने लाल पिवळी पडणे याच्या मागची कारणं कोणकोणती आहेत आणि याच्यासाठी ठोस उपाय आपल्याला कुठले करायचे आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. अतिशय ज्वलंत प्रश्न आहे कापूस पिकाबद्दल. बरेच शेतकरी वेगवेगळे उपाय करतात, परंतु अचूक उपाय त्या ठिकाणी केले जात नाहीत. मग अचूक उपाय काय आहेत आणि कमी खर्चामध्ये आपल्याला कशा प्रकारे हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी कव्हर करता येईल याच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर विषय आहे कापसातील लाल पिवळी पाने पडण्यामागची कारणे आणि त्याच्यावरचा उपाय. व्हिडिओ अतिशय छोटा बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. सुरुवातीला जाणून घेऊया की लक्षणं काय आहेत. बघा, अशा प्रकारचं कापसाचं पान तुम्हाला पडलेलं दिसून येतं. कापूस पिकाची पाने लाल होताना सुरुवातीला पानांचे काठ पिवळे रंगाचे होतात आणि नंतर शिरामधील जागा लाल होते आणि शेवटी पाने गळून पडतात. तर ही लक्षणं आहेत. जर अशा प्रकारचं तुमचं पान पडलं असेल आणि ही लक्षणे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता का पडतात बघा, कापसाच्या पिकामध्ये पाने लाल पिवळी का पडतात ह्याची वेगवेगळी कारणं आहेत. याच्यासाठी कुठलं एक ठराविक कारण नाहीये, ते तुम्हाला तपासायचं आहे किंवा एकात्मिक पद्धतीने सर्व कारणांसाठी आपल्याला उपाय करायचे आहेत, मगच तुम्हाला सोल्युशन मिळणार आहे. अन्नद्रव्याची कमतरता असू शकते, म्हणजे न्यूट्रिएंट डेफिशियन्सी आपण म्हणतो. जर त्या ठिकाणी नत्र आणि मॅग्नेशियम, नायट्रोजन आणि मॅग्नेशियमची कमतरता निर्माण झाली तर नक्कीच पाने तुम्हाला अशा प्रकारची त्या ठिकाणी कापसामध्ये पडलेली दिसून येतील. त्यामुळे तपासून बघा की आपण नत्र कमी देतोय का किंवा मॅग्नेशियम तर आपल्याकडून देण्यासाठी राहिले का, हे आपल्याला तपासायचं आहे. रोग किंवा कीटकांचा प्रादुर्भाव असेल, म्हणजे फिजोरियम असेल, वर्टिसिलियम असेल, अशा प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा प्रॉब्लेम असेल किंवा मावा, तुडतुडे, पांढरे माशी यासारख्या रसोशी किडींचा प्रॉब्लेम असेल तरी देखील आपल्याला अशा प्रकारची पाने त्या ठिकाणी लाल पिवळे पडलेले दिसून येतात. समजा हे दोन कारण झाले. समजा रात्रीचे तापमान 21 डिग्री सेल्सिअस पेक्षा जर खाली गेलं आणि पाण्याची त्या ठिकाणी कमतरता निर्माण झाली, हे जर दोन कारण असतील तरी देखील तुम्हाला सेम प्रॉब्लेम त्या ठिकाणी कापूस पिकामध्ये पाहायला मिळतो. बघा, मी आतापर्यंत तीन प्रमुख कारणं सांगितलेले आहेत. अन्नद्रव्याची कमतरता, बुरशीजन्य किंवा कीटकांचा बुरशीजन्य रोग किंवा रसोशी किडींचा प्रॉब्लेम आणि हवामानाचा प्रॉब्लेम. तर ह्या तीन गोष्टी असतील तर तपासा नेमकं आपल्या प्लॉटमध्ये काय होतंय. आता ह्या तीन गोष्टी झालेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना बऱ्याचदा काय होतं की प्रॉब्लेम अचूक कळत नाही की बाबा नेमकं काय झालंय. ठीक आहे, ह्या तीन मुळे होतो मला 100% माहित आहे. आता उपाय आपल्याला काय काय करायचे ते समजून घेऊया. म्हणजे हे सगळे उपाय तुम्ही केलेत का ते तपासा. हे सगळे उपाय केले असतील तर 100% तुम्हाला या प्रॉब्लेम पासून सुटका मिळणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फवारणी. फवारणी कुठली करायची आहे? 19-19 5 ग्रॅम चिलेटेड EDTA मधलं मॅग्नेशियम 1 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता, EDTA मधलं झिंक तुम्ही 1 ग्रॅम घेऊ शकता. 19 19 5 ग्रॅम मॅग्नेशियम आणि झिंक 1 1 ग्रॅम, 1 लिटरचं पाण्याचं प्रमाण आहे, फवारणीसाठी त्या ठिकाणी वापरू शकता. पण तुडतुडी, मावा, थ्रिप्स असल्यास तुम्हाला या ठिकाणी पोलीस 100 ग्रॅम प्रति 150 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. फवारणीमध्ये जर रसशोषक कीड नसेल तर फक्त या 3 घटकांची फवारणी करा. सोबत रसशोषक कीड असेल तर तुम्हाला आता हे 1 लिटरचं प्रमाण आहे, 5 ग्रॅम 1 ग्रॅम 1 ग्रॅम. पोलीस किती घ्यायचं आहे? अर्धा ग्रॅम. आणि 150 लिटर पाण्याचं तुम्ही जर केलं असेल तर पोलीस 100 ग्रॅम घेऊ शकता. ठीक आहे, म्हणजे 1 लिटरचं आणि 150 लिटरचं, 150 लिटर पाणी निदान 1 एकरवरती आपल्याला फवारणी गरजेचं आहे. ही फवारणी केली तर 100% तुम्हाला त्या ठिकाणी मॅग्नेशियम असेल, झिंक असेल, 19 19 असेल याची कमतरता दूर झालेली दिसून येईल. पाणी व्यवस्थापन बघा, पाण्याचा चांगला निचरा होतोय का याची दक्षता घ्या, काळजी घ्या. नसेल तर तुम्हाला म्हणजे निचरा नसेल तर निचरा करून घ्या. पाणी कमी पडत असेल तर चांगल्या प्रकारचं पाण्याचं व्यवस्थापन करा. पाणी अति किंवा कमी देणं आपल्याला दोन्ही परिस्थितीमध्ये टाळायचं आहे. त्याच्यानंतर रोग नियंत्रण, जास्त काही वरून प्रॉब्लेम नसतो, तुम्हाला मुळाजवळ जमिनीच्या आतमध्ये रोगांचा प्रॉब्लेम दिसून येईल. मुळे सडत असतील तर ट्रायकोडर्मा 2 ते 3 किलो प्रति एकर आपल्याला सेंद्रिय खतामध्ये मिसळून प्लॉटमध्ये विस्कटून टाकायचं आहे आणि मग जमिनीला पाणी द्यायचं आहे. सेंद्रिय खतं कुठली, तुम्ही गांडूळ खत घेऊ शकता, कोंबड खत घेऊ शकता, तुम्ही शेणखत घेऊ शकता, सिटी कंपोस्ट घेऊ शकता किंवा निंबोळी पेंट तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. हे जमिनीत टाकून द्या आणि खताचं नियोजन चांगलं करा. खताच्या नियोजनामध्ये काय करायचं आहे, आपण कापसाला 3 किंवा 4 खतांचे डोस देतो, त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही टाकले का हे लक्षपूर्वक तुम्हाला पाहायचं आहे. नसेल टाकलं तर 40 किलो मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला 1 एकरसाठी त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे आणि मग प्लॉटला पाणी द्यायचं आहे. रोग नियंत्रण आणि खत व्यवस्थापन, 4 उपाय आपण पाहिले बघा लक्षपूर्वक. आपण स्प्रे पाहिला, पाण्याचं व्यवस्थापन चांगलं केलं, त्याच्यानंतर आपण रोग नियंत्रण केलं, खत नियोजन आपण केलं. एवढी गोष्ट केली तर मला 100% खात्री आहे कापसामध्ये पाने लाल होणे, पिवळी पडणे ही समस्या कायमची दूर होणार आहे. विनाकारण तुम्ही वेगवेगळ्या कीटकनाशकांच्या, बुरशीनाशकांच्या फवारणी घेऊ नका. हे जे आहे ते प्लॉटचं चुकीचं व्यवस्थापन किंवा योग्य वेळी प्लॉटला हवं तर न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी होणारी कमतरता आहे, तर ती लक्षपूर्वक तुम्ही तपासणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाने लाल पिवळी पडणे याच्याबद्दल आणखी कुठलाही प्रश्न असेल कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी माझी. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.